बेळगावसाठी सुरू झालेली वंदे भारत एक्स्प्रेस गेली तरी कुठे? Bangalore-Dharwad vande_Bharat express बेळगावपर्यंत वाढवण्याचे चौदा नोव्हेंबर रोजी निर्देश देण्यात आले होते, पण सहा महिने झाले तरी या रेल्वेचा बेळगावमध्ये पत्ता नाही. सदर वंदे भारत एक्सप्रेसचे वेळापत्रक देखील जाहीर झाले, पण तरी देखील बेळगावच्या प्लॅटफॉर्मवर वंदे भारत काही येऊन थांबली नाही. बंगळूर धारवाड वंदे भारत बेळगावपर्यंत वाढवण्यासाठी चाचणी देखील घेण्यात आली होती. याबाबत आर टी आयद्वारे माहिती मागवली असता रेल्वे प्रशासनाकडे कोणतीही माहिती नसल्याचे सांगण्यात आले. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत पत्रव्यवहार करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. धारवाड हुबळीचे खासदार आणि केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या दबावामुळे बेंगळूर धारवाड वंदे भारत एक्स्प्रेस बेळगावपर्यंत पोहोचू शकली नाही असे बोलले जात आहे. पण याबाबत केंद्रीय मंत्र्यांनी खंडन केले असून त्यांचा या गोष्टीसाठी कोणताही आक्षेप नसल्याचे त्यांनी सांगितले. बेळगावबद्दलच्या अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी bedhadak belgav लाईक करायला विसरू नका.